नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटातील निष्ठावंत कार्यकर्ते भाजपमध्ये झाले सामील. भाजप आमदारांनी दिला शिंदेंना सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. एकनाथ शिंदे यांनी भाजपच्या मदतीने शिवसेना फोडली. उद्धव ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसून आमदारांना घेऊन गुवाहाटीला गेले आणि भाजपच्या मदतीने सत्तेवर विराजमान झाले आणि मुख्यमंत्री देखील झाले. मात्र आता लोकसभेची निवडणूक पार पडली आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी जनतेने शिंदे गट आणि भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांना नाकारल्याचे चित्र समोर आले आहेत. आता विधानसभेची निवडणूक काहीच महिन्यावर येऊन ठेपली असताना आता जागा वाटपावरून अनेक नेते नाराज असल्याचं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवर आता एकनाथ शिंदे यांच्या गटातील मोठे नेते आणि कार्यकर्ते पुन्हा भाजपमध्ये गेल्याची बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक संजय भोईर व देवराम भोईर यांच्या कार्यकर्त्यांनी आज भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांना हा मोठा धक्का समजला जात आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.